गंमत काय असते, एक सरळ एक साधा विनोदी चित्रपट, म्हणजे तोही कठीण असतो, पण त्याला वेगवेगळे पापुद्रे असले ना की तो सिनेमा पाहायला फार मजा येते. आणि ह्या सिनेमामध्ये ते करत असताना मला प्रथमदर्शनी, मी असलं काही कधी केलेलं नाही आहे वात्रटपणा, पण तो वात्रटपणा वरपांगी तुम्हाला पाहत असताना नंतर तो लक्षात येईल त्या सिनेमामध्ये, त्या गोष्टीच्या अनुषंगानं तुमच्या लक्षात येईल की नेमकी गोष्ट काय आहे. इतकं गोड काम केलंय आमच्या या मुलानं. आणि सायली आज हवी होती, तिला बरं नाही थोडंसं, त्यामुळे ती नाही आली. आणि काम करत असताना तुम्हाला ते एन्जॉय करताना, म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये जर खट कोणी असेल ना तिकडे, जरा त्रास देणारा कोणी असेल, तो मी सोडून कोणीच नव्हतं, मीच फक्त त्रास द्यायचो. माझी किटकिट खूप असायची. ह्या मुलांनी सगळ्यांनी इतकं सांभाळून, तिला तर इतकं आजारी असायची बिचारी, तिला तिचं फ्रॅक्चर झालं असताना सुद्धा सायलीनं इतकं छान शूटिंग केलं. मराठी सिनेमाला साधारणपणा जी पार्श्वभूमी लागते तशा पद्धतीचा हा चित्रपट नाही. इतकं छान आमचा कॅमेरामन सुद्धा, आमची राहण्याची खाण्याची जी सोय, युनिट फार मोठं होतं, त्यामुळे पहिल्यांदाच इतक्या अशा छान पद्धतीनं आम्हाला एक मराठी सिनेमा करता आला की ज्याचा बॅकड्रॉप असा होता. आणि विपुल, खरं सांगतो, आता हा गुजरातीमध्ये ज्यावेळी सिनेमा झाला होता ना, तो कित्येक वर्ष तो चालूच आहे, अजूनसुद्धा तो चालू आहे. एक शो असेल का होईना, तसा तो चालूच आहे. आणि त्यांनी गुजरातीमध्ये त्यांचा जो काही, म्हणजे सरते शेवटी तुमचा ठोकताळे कशावर असतात की धंदा किती केला त्याच्यावर असतं ना ते सर. तर धंदा तर केलाच, पण ती गोष्ट जी घर करून राहते तुमच्या मनामध्ये, हे इतकं छान झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल धन्यवाद. याचा सगळ्यात दिग्दर्शक म्हणून एक त्रास असा असतो की त्याला सतत काहीतरी सुचत असतं आणि आता आपण शॉट द्यायला सुरुवात करणं, अरे ते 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 असं ते त्याचं जे चाललेलं असतं. बरं, तो म्हणायला गुजराती आहे पण तो मराठी इथेच वाढलेला, इथेच सगळं हे झालेलं, तर त्यामुळे त्याची बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वात्रटपणा तो मराठीच आहे सगळा.
प्रोड्युसर म्हणून यांनी कुठलीही गोष्ट कमी पडू दिली नाही, कुठल्याही गोष्टीची. याने सांगितलेले पैसे होते त्याच्यापेक्षा मग नंतर पैसे वाढवून दिले सगळ्यांना, मग ते स्पॉट बॉयपासून ते सगळ्यांपर्यंत. खरं नाही सांगू दे जरा. ते कसं होतं की पैसे कमवल्यानंतर त्यातला काही भाग आपण कोणास आपल्या बाकीच्या मंडळींबरोबर वाटायला पाहिजे हे कळणारा, म्हणून तो इतका मोठा उद्योगपती झालेला आहे. काही गोष्टी आहेत त्या मला इथे आता सांगता येणार नाहीत, पण ते राहू दे. रितेश आला का रे? ए रितेश, ए गाढवा, इकडे. नाही नाही नाही, इकडे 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 पुढे ये. हा आमचा जुळाऱ्या, सगळ्या गोष्टी ज्या जुळून आणल्या. ये इथे बस. सगळं छान जुळून जे आणलेलं आहे. म्हणजे इथे मला एकट्याला कॉफी आहे, पण तिथे सगळ्यांना असायची. म्हणजे त्यांच्या असं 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 काही पक्षपात.